बघितला ना की कुठल्याही कलाकाराला प्रचंड आनंद होत असतो, भले तो नाटकातला असू दे, चित्रपटातला असू दे किंवा कुठल्याही कलेच्या क्षेत्रातला असू दे. प्रेक्षक बघितले ना की त्याच्या कलेमध्ये आणि त्याच्या दोघांमध्ये जीव येतो, जिवंतपणा येतो. प्रेक्षक नसेल तर ती कलाही मेलेली आहे, तो कलाकारही मेलेला आहे. त्यामुळे तुमच्यामुळे आमचं आयुष्य आहे आणि तुम्ही आम्हाला आज इतकं भरभरून आयुष्य, उदंड आयुष्य दिलं. आमच्या या पहिल्या प्रयोगाला तुम्ही इतका उदंड प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे बालगंधर्वांसारखे अन्नदाते मायबाप प्रेक्षक म्हणून मी मनापासून आभार मानतो. खूप छान वाटतंय आणि सगळ्यात भारी अशासाठी वाटतंय की पुण्यातली जी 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 गोष्ट आजपर्यंत पुण्यात सुरू झाली ना, ती जगभरात पसरली. त्यामुळे या गोष्टीचा नाट्यगृहात चित्रपट या गोष्टीचा शुभारंभ देखील पुण्यात होतोय आणि मला खात्री आहे की लवकरच भारतभर हे वातावरण पसरल्याशिवाय राहणार नाही. आणि या पाठीमागे ही सगळी आमची लाडकी मित्रमंडळी आहेत, आधारस्तंभ आहेत, या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीच्या वतीने, फक्त आमच्या चित्रपटाच्या नाही. आणि हा बहुमान आमच्या चित्रपटाला मिळाला पहिला खेळ सादर करण्याचा, याबद्दलही मी या सगळ्यांचा मनापासून ऋणी आहे, आभारी आहे. कारण यांनी जर तो लढा दिला नसता, यांनी जर ही गोष्ट लावून धरली नसती तर आज कदाचित अशा प्रकारचा एक प्रयोग आम्ही तुमच्यापुढे करू शकलो नसतो. आणि दुसरी गोष्ट आमच्या निर्मात्यांची इच्छा. आमचे मते साहेब, आमच्या चित्रपटाचे निर्माते, त्यांनी देखील तितकाच भरघोस पाठिंबा दिला म्हणून ही गोष्ट शक्य झाली. आमच्या दिग्दर्शकांनीही इच्छा व्यक्त केली की हो चालेल, आपण नाट्यगृहात करूया. आणि मी आता विचार करत होतो की मराठी नाट्यगृहात चित्रपट, तर तुम्हाला आठवत असेल पूर्वीची अनेक मराठी नाट्यगृह होती जुनी, अगदी 100, 125, 150 काळ पूर्वीची, ती कालांतराने सिनेमागृहात त्याचा बदल झाला. मी जिथे राहतो बुधवार पेठेत, आमच्या शेजारचं विजयानंद टॉकीज, जे नंतर थिएटर झालं, पण त्याच्या आधी तिथे बालगंधर्वांची नाटकं व्हायची. मग तिकडे चित्रपट लागायला लागले आणि ते चित्रपट देखील बघा, सांगते ऐकायचं तिकडे वर्ल्ड रेकॉर्ड आहे, 131 आठवडे सलग त्या चित्रपटगृहामध्ये तो मराठी चित्रपट चालला आहे. सांगण्याचं कारण असं की तुमची इच्छा असेल तर मराठी चित्रपट 131 आठवडे चालू शकतो. मी तर म्हणतो आपण 132 करू आणि ते रेकॉर्ड मोडूया. पण मराठी नाटकाचे, मराठी रंगभूमीचे आमच्यावरती अनंत उपकार आहेत, अनंत. एकतर मराठी सिनेमातले जे जे कलाकार आज तुम्ही बघताय ते सगळे इथेच घडले, याच रंगभूमीवर. मराठी सिनेमाला त्यांनी लेखक पुरवले, त्यांनी दिग्दर्शक पुरवले, त्यांनी कलाकार पुरवले, त्यांनी तंत्रज्ञ पुरवले, त्यांनी संहिता पुरवली, त्यांनी विषय पुरवले, त्यांनी तुमच्यासारखे प्रेक्षक पुरवले. आणि जेव्हा मराठी सिनेमा संकटात सापडला तेव्हा त्याच मराठी नाटकांनी स्वतःचं नाट्यगृह देखील त्याला वापरायला दिलं. इतके उपकार आमच्यावरती.
या मराठी रंगभूमीचं आहे. आणि आज पुन्हा एकदा त्याच रंगभूमीने आम्हाला दिशा दिली आहे की चल, तुम्हाला बाहेर कुठे मल्टिप्लेक्समध्ये इकडे तिकडे मिळत नाही ना, तू माझ्याच अंगा खांद्यावरती ये आणि तुझा चित्रपट दाखव. आज हे वारं पुण्यात सुरू झालंय. मला खात्री आहे की पुण्या मुंबईमध्ये आपल्याकडे खूप ऑप्शन्स असतात, आपण अनेक ठिकाणी जाऊ शकतो. पुण्या मुंबईत नाटकांचेही प्रयोग असतात. तर ह्याच्या पाठीमागची एक गोष्ट कायम लक्षात घ्या की मराठी नाटकाचा प्रयोग बंद करून सिनेमा सादर होणार नाही. मराठी रंगभूमीवरती जे जे कला प्रकार सादर होत आहेत त्याचे प्रयोग बंद करून सिनेमा तिथे येणार नाही. जो जो रिकामा वेळ आहे ना मधला, त्याच्यात आम्हालाही कायम प्रश्न पडतो की नाट्यगृह काय करत असेल या रिकाम्या वेळात, वाट बघत असेल कलाकारांची, प्रेक्षकांची, एखाद्या नवीन प्रयोगाची. तर मला असं वाटतं तो रिकामा वेळ आता जो राहिला आहे ना, तो सिनेमा भरून काढेल. कुठल्याही प्रकारे कुठल्याही कला प्रकारावरती अन्याय न करता, त्याच्या पोटावर पाय न आणता रिकामा वेळ भरून काढण्याचं काम मराठी सिनेमा नक्की करेल. आणि पुण्या मुंबईत नाही तर महाराष्ट्रात जिथे जिथे आज महाराष्ट्रातल्या खेडोपाडी, तालुका प्लेसला, शहरांमध्ये सगळीकडे नाट्यगृह उपलब्ध आहेत, तिथे तिथे आज मराठी माणूस भुकेला आहे की त्याला हक्काचं सिनेमाचं व्यासपीठ मिळेल, तर तिथे तिथे हा सिनेमा पोहोचेल. त्याची सुरुवात आज होतीये. या सगळ्या सुंदर क्षणाचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. बोला गणपती बाप्पा! धन्यवाद.
धन्यवाद सुबोधदादा, इतकं छान सांगितलंयस, मला फार काही सांगायची गरजच पडणार नाही, पण तरी तेजश्रीताई तुझं देखील मत इथे महत्वाचं ठरतं.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. <laughs> सुबोधदादा खरंच फारच छान बोललाय आणि तुम्हाला फारच योग्य शब्दात आम्हाला सगळ्यांनाच जे सांगायचं ते त्यांनी सांगितलेलंच आहे. ह्या पलीकडे काय सांगू, आज 2-3 वर्षांनी येणं झालं. मध्ये सिरियलमुळे नाटकापासून थोडीशी लांब होते, पण आत्ता इथे येताना तुमची गर्दी पाहिली आणि पुन्हा एकदा खरंच असं वाटलं की मी नाटकाचा प्रयोगच करायला आले की काय. आणि हे तर आम्ही मराठी कलाकार मानतोच की सगळी माध्यमं, सगळी कला, सगळं महत्त्वाचं आहे, पण रंगभूमीकडे आल्यानंतर जे तुमचं प्रेम, कारण हा चौथ्या भिंतीचा पडदा पार करून आपण एकमेकांच्या समोर असतो आणि असं असताना तुम्हाला ज्या पद्धतीने आणि जितक्या प्रमाणात आम्हाला अनुभवता येतं तितकं सिनेमा किंवा सिरियलमध्ये, कारण तो पडदा असतो आपल्यामध्ये, तिथून आमच्या तुम्ही म्हणत असता तुमचा मोठेपणा असतो की तुम्ही म्हणता की त्या सिरियलच्या वेळेत म्हणा तुम्ही आमच्या घरी येता, हा सिनेमा बघताना म्हणा टीव्हीवर लागला तर अरे हे कलाकार आमच्या घरी येऊन गेले. पण नाट्यगृह हे माध्यम असं आहे की इथून आम्ही रिॲक्ट करावं आणि आमच्या समोरून तुम्ही त्यावर काहीतरी प्रत्युत्तर द्यावं आणि ते आम्हाला ऐकू यावं, इतकं जवळचं नातं आहे नाट्यगृहाशी आपलं. आणि आज तिथे एक सिनेमा, आमचा सिनेमा तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि नाटकावर प्रेम करताना जसे तुम्ही प्रत्येक वेळी मोठ्या संख्येने आणि आपुलकीने आमच्यासमोर आलात, तसेच आज हा सिनेमा बघण्यासाठी सुद्धा आलात, यासाठी प्रचंड कृतकृत्य वाटतंय, खूप छान वाटतंय.
तुमच्यामुळे आम्ही आहोत, तुमच्यासाठी खूप मनापासून कला सादर करत राहिलो आहे, ह्यापुढेही करत राहू. आणि मला वाटतं आता तिसरी घंटा द्यायची वेळ झालेली आहे, तुम्हाला त्याची उत्सुकता जास्त असणार आहे.